फ्रेंड, हा का मासे आणले तर आणि हा का माशामध्ये अंडे किती निघलेत बघितले का? एकदम भरपूर माशामध्ये अंडे निघलेत. ह्या दिसचे ना अंडेच असते तर. तर हा का हे रवा आणलाय, धुवून घेतला चांगला आणि त्या ताईनं पण धुवून दिला. आणि ह्याच्यामध्ये काय केलं आहे, हळद, हरभऱ्याची डाळ, तांदूळ, लसूण, आलं टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आणि इथं टाकलं आहे तेल. आता फोडणी टाकणार आहे माशाला. हे घरचा मसाला आहे, हे दुसरे पण आहेत काही मसाले. तर हे घरकुल एक आहे आणि माशाचा मसाला आहे आणि ही लाल चटणी आहे. तर पहिल्या मी तेलामध्ये टाकून घेईन. तर एक मिनटं. तर लाल चटणी घेतली टाकून, दुसरी पण टाकायले. आणि हवा का हे मासे टाकायला. बघा मस्त पैकी असा कलर आला तरी त्याच्यावर मस्त चालली निघून. छान वास यायला बरं का फ्रेंड, तेवढं टाकले तर. आता आपण काय करू, ते मिश्रण वाटलेलं टाकून घेऊ. अर्ध टाकायचं. आता ह्याला मस्त तेलामध्ये परतू द्यायचं बघा फ्रेंड. ते आपण आप तेलामध्ये ना परतून निघत आहे आता. तर आता ह्याच्यात मसाला टाकताना दाखवते. हो का, आता ते भाजून झालंय. आता आपण टाकला हे मसाला, माशाचा पण टाकणार आहे. हा बघा आहेत ना, हे साईडला बनवणार आहे. अंडे नाही चांगले त्याच्यात बनवायचे, कारण लय भरपूर आहेत म्हणून. त्यासाठी अंड्यासाठी पण ठेवलं आहे मी. हो का, आता हे परतून झालंय. हो का, तेल असं सुटलंय, हलवून घेते. हो का, असं चाललंय ह्या भाजीचं बघा.
ते डकण्या हातानं कुठं आपल्याला जास्त काम करायचं येतं नाही ना, कोणाकोणाला येते. आता मीठ घेऊ टाकून आपण. खूप छान वास यायला लागलाय बरं का. बरं का, हे हे असं चाललंय. चला हलवून घेऊ आपण. हे बघून घ्या. आता मी ह्याच्यात टाकणार आहे पाणी. तर हो काय तेल सुटलंय आणि ते मसाला पाठीमागून टाकलेला सगळं ते तांदूळ डाळ भाजून हरभऱ्याची ती पण आता शिजून निघली सगळी पैकी. थोडं पाणी टाकलं होतं मी आणि आता मग भरपूर टाकायचं पाणी, जेवढं म्हणजे आपल्याला गिरवी लागते तेवढं, भरपूर तरी किती, पण जेवढी आपल्याला गिरवी पाहिजे तेवढं. तर या मासे खायला. तर हो का आपण पाणी टाकून घेऊ गिरवीप्रमाणे, जेवढं पाहिजे तेवढं. तर हो का आता शिजलंय ते मस्त. कशा मासे आवडते तर गावाकडनं आमच्या माहेरी लयच माशाचं स्पेशल मासे खाण्यासाठीच कुटुंबीय येते तर लोक. तर स्पेशल आहे आणि माझी पण फेवरेट थाळी आहे थाळी आहे ही माशाची. हा बघा. तर आता त्याला शिजू द्यायचं मस्त कमी गॅसवर. तर बघा कसं आणि तेल उतरत आहे. घरचा मसाला टाकला ना मग घरच्या मसाल्यामध्ये सगळं टाकलेलं असतं आहे त्याच्यानं. तर हा का हे आलं आहे रस्सा त्याचा. तर चला, तर हा बघा आता इकडं पण म्या तवा ठेवला आहे आणि इकडं हे चाललं आहे ह्याचं शिजायचं काम आता. तर तरी आली मस्तपैकी त्या ह्यानं मसाल्यानं. आणि इकडं तेल टाकून ते अंडे बनवणार आहे मी आता. त्यांना तेल ठेवलं. मी का म्हणून थांबले होते की मला बनवायचं होतं लोखंडाच्या तव्यात, पण लोखंडाच्या तव्यात बनवायचं होतं, पण आता मला बनवायचं त्याच्यात भाकरी. आणि नंतर भाकरी झाल्याच्या नंतर मग म्हणलं ना तर आणिक लागन टाईम, म्हणून मी म्हणलं नको, तर आधी हे का बनवून घ्या. तर आता मी ह्याच्यात हे मसाला टाकणार आहे, ते पण तिखट करणार, मला आवडतं आहे. आणि मीठ पण टाकून घेणार. तर त्याला घेते उलताना, त्याला घेऊ आपण हलवून. हे थोडासा हा का घरचा मसाला पण टाकू, कारण तिखट असल्याशिवाय नाही चांगलं लागत. आणि हे ते वाटलेलं अद्रक लसूण सगळं त्याच्यात आहे मिक्स. तर हा का तर हा का आपण सोडून घेऊ अंडे. हे भुगा होत असते बरं का, असंच नसते राहत, ह्याचं काय नाही, असंच नसते राहत, कारण भाजीमध्ये एवढं इफेक्ट नसते लागले, म्हणून मी असे साईड बनवा साईडला बनवले. तर तर छान लागणार आहेत बरं का आता. अंड्याच्या चटणीवाणी झाले तर त्याच्यात टाकून घेते आणि काय काय टाकायचं ते ह्यांचं चाललंय काम. तर हा बघा हे अशी झाली अंड्याची भुर्जी ही मस्तपैकी, सगळं झालं त्याचं फायनल. आणि ह्याचं पण हा बघा असं झालं, हे भाजी चालली ह्याची संपत आली आता शिजायची. आणि हा का हे मस्त वड्या वड्या झाल्या. तर आता ह्याच्यावर झाकून ठेवायचं आणि डायरेक्टच जेवताना काढून घ्यायचं हे. आणि हा बघा ही पण भाजी. हं.
बघितली का? हो का ही? आता चला, आता तुम्हाला आम्ही जेवताना दाखवू. चालतंय ना? कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा एकदा दाखवते जवळून. वास तर खूपच छान यायला लागलाय.